प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझ्या गौरव असो.
मी जावे हे तुमच्या हिताचे आहे, कारण मी न गेलो तर कैवारी तुमच्याकडे येणारच नाही. मी गेलो तर त्याला तुमच्याकडे पाठवीन. तो येऊन पापाविषयी, नीतिमत्वाविषयी व न्यायनिवाड्याविषयी जगाची खात्री करील. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त पवित्र आत्म्याच्या कार्याबद्दल उल्लेख करतो. पवित्र आत्म्याचे एक मुख्य कार्य आहे प्रकटीकरणाचे कार्य. सर्व काही प्रकट करतो, नीतिमत्वाविषयी, पापाविषयी. आणि आज सुद्धा पवित्र आत्मा ख्रिस्त सभेचे मार्गदर्शन करत आहे. आपण सर्वांस पवित्र आत्म्याची ही महान देणगी आपल्या स्नान संस्काराद्वारे मिळालेली आहे आणि आपण प्रत्येक जण पवित्र आत्म्याला प्रज्वलित केलं पाहिजे, जेणेकरून पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनामुळे आपण ख्रिस्ताच्या मार्गात योग्य रीतीने मार्गक्रमण करू शकू. यासाठी आपण तयार आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.